दोन हजार चोवीसमध्ये प्रदर्शित होणारा किंवा झालेला अकरावा चित्रपट म्हणजे lokshahi. हा चित्रपट नऊ फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झाला होता. lokshahi हा चित्रपट एक राजकीय आणि एक फॅमिली ड्रामा आहे. यशवंत चित्रे म्हणजेच अभिनेते समीर धर्माधिकारी हे एक प्रभावशाली राजकारणी आहेत, पण त्यांना अर्धांगवायू झाला आहे म्हणजेच पॅरालिसिस झाला आहे, त्यामुळे कमरेखाली त्यांचे शरीर काम करत नसते. यशवंत हे त्यांच्या वडिलांसोबत राहत असतात म्हणजेच अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे यांच्यासोबत राहत असतात, तर त्यांचा मोठा भाऊ गजानन म्हणजेच अभिनेते डॉक्टर गिरीश ओक हे वेगळे राहत असतात. दरम्यान यशवंत चित्रे यांची राजकीय उत्तराधिकारी म्हणून आपल्या मुलीचे नाव जाहीर करण्याच्या दिवशीच त्यांची जाहीर हत्या केली जाते. पुतणे सदाशिव यशवंत चित्रे यांचा राजकीय वारसा चालवण्यास उत्सुक असतो. मग काकाच्या हत्येमागे सदाशिवचा हात होता का, की श्रीधर हा खुनी होता, की ते दुसरे कोणतरी होते, याभोवती चित्रपटाची कथा फिरताना आपल्याला दिसते. संजय अमर यांनी एक अशी एक स्टोरी लिहिली आहे की ज्यामध्ये राजकीय ड्रामा, फॅमिली ड्रामा, रोमांस हे सर्व आहे. चित्रपटाची पटकथा भूतकाळ आणि वर्तमानकाळ यामध्ये फिरते, त्यामुळे बऱ्याच वेळा प्रेक्षकांचा गोंधळ उडतो. यशवंत चित्रे यांना गोळ्या झाडल्यानंतरच लगेच यशवंत चित्रे यांचा सुरक्षा रक्षक हा गायब होतो हे प्रेक्षकांना समजत नाही आणि तो का गायब होतो हे देखील समजत नाही, कारण यावरून तो सुरक्षा अधिकारी खुनात सामील होता का हे एका मुक्या व्यक्तीलाही स्पष्टपणे दिसून येईल. सदाशिवने इरावतीचा जीव का वाचवला हे देखील समजत नाही, कारण यशवंत चित्रे याचा राजकीय उत्तराधिकारी हे होण्यासाठी तो इतका उत्सुक होता की इरावतीला हटवण्यास त्याचा फायदा होईल. हे वरीलसारखे अनेक ट्विस्ट आहेत जे चित्रपटाचा प्रभाव किंवा इम्पॅक्ट कमी करतात. संजय अमरचे यामध्ये जे संवाद आहेत ते कुठेतरी आपल्याला छान वाटतात किंवा जे आहे ते युनिक असे असलेले वाटतात. या चित्रपटात अभिनेते समीर धर्माधिकारी, डॉक्टर मोहन आगाशे, डॉक्टर गिरीश ओक, तेजस्वी प्रधान, भार्गवी चिरमुले, अंकित मोहन, शंतनू मोघे, प्रसन्ना केतकर आणि इतर अशा बरेच कलाकारांनी काम केले आहे. म्हणजे कलाकारांची मोठी फळी या चित्रपटामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कलाकारांनी जे आहे ते अभिनयाच्या बाबतीत त्यांना दिलेल्या ज्या भूमिका आहेत त्या योग्य रीतीने पार पाडलेल्या आपल्याला दिसतात. या चित्रपटाचे जे दिग्दर्शन आहे ते संजय अमर यांनी केले आहे. ते म्हणावे एवढे आपल्याला प्रभावी वाटत नाही. संजय राजी यांनी या चित्रपटात संगीत दिले आहे, पण म्हणावे तेवढे ते देखील प्रभावी वाटत नाही. आणि या चित्रपटात असं एकही गाणं आपल्याला वाटत नाही की जे आपल्याला सतत गुणगुणावं किंवा त्याचा इम्पॅक्ट आपल्या मनावर चित्रपटगृहातून बाहेर पडताना देखील राहतो, असं एकही गाणं या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळत नाही. थोड्याफार प्रमाणात जे काही बॅकग्राऊंड म्युझिक आहे किंवा बॅकग्राऊंड आहे ते आपल्याला कुठेतरी चांगलं वाटतं की ज्या स्टोरीला कुठेतरी रिलेटेबल वाटतं. एकंदर lokshahi चित्रपटाबद्दल बोलायचे झाल्यास हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर फार काही चांगली कामगिरी करू शकला नाही. lokshahi चित्रपट सध्या तुम्हाला जर पाहायचा असेल तर हा चित्रपट तुम्ही अल्ट्रा झकास या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर पाहू शकता.